Hello मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे आणि सर्वांच्या जीवनासाठी महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होणार आहे. काही व्यक्ती अशा असतात की त्या आपल्याला दिसल्या की आपल्याला बरं वाटतं, पॉझिटिव्ह काही गोष्टी आपल्यामध्ये जागृत होतात, त्या आपल्या सहवासामध्ये असल्या की आपल्याला कम्फर्ट झोनमध्ये आल्यासारखं वाटतं. पण काही व्यक्ती अशा असतात की त्या आपल्याला दिसता क्षणी आपली मानसिकता ही हालायला लागते, आपला पीस ऑफ माइंड हा स्टेबल राहत नाही आणि आपलं जीवन हे अस्थिर व्हायला लागतं. आजचा हा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे की जी लोकं आपल्याला आवडत नाहीत, असे लोकं आपल्या आयुष्यातून, आपल्या डोक्यातून हे निघून गेले पाहिजे. का निघून गेले पाहिजे ते खूप गरजेचं आहे, कारण हे जर लोकं तुम्ही डोक्यात घेऊन जर दैनंदिन जीवनामध्ये फिरत असाल तर तुम्हाला स्थिरता ही कधीही मिळू शकत नाही. मित्रांनो, असे लोकं विसरून का जायचे असतात, ते का गरजेचे असतात, थोडक्यात सांगतो. असे लोकं जर आपण लक्षात ठेवले ना तर असे लोकं दिसता क्षणी तुमची मानसिक स्थिती ही स्थिर राहत नाही, तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम्स यायला लागतात आणि तुमची मेंटल हेल्थ ही बिघडायला लागते. परिणामी तुमच्या मेंटल हेल्थचा परिणाम तुमच्या फिजिकल हेल्थवर पडतो आणि तुम्ही जे काही कामं दैनंदिन जीवनामध्ये करत असता त्या कामावरही त्याचा परिणाम पडत असतो, निगेटिव्ह परिणाम पडत असतो, हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्यामुळं हे अशा प्रकारचे लोकं आपल्या आयुष्यातून निघून जाणं हे खूप गरजेचं आहे. पण अशा लोकांनी आपलं नुकसान केलेलं असतं, काही आपल्याला अडचणी आणलेल्या असतात, काही आपल्याला त्रास दिलेला असतो. मग तुमचं म्हणणं असं असेल की आता असे लोक आपण कसे विसरून जायचे, पण मित्रांनो, असे लोक विसरून जाणं हे खरंच खूप गरजेचं आहे. ते तुमच्या पीस ऑफ माइंडसाठी गरजेचं आहे, पीस ऑफ लाईफसाठी गरजेचं आहे आणि एकंदरीत तुमच्या थॉट प्रोसेससाठी सुद्धा गरजेचं आहे. तुमची प्रगती हे लोक थांबवू शकतात हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. त्यामुळं असे लोक विसरून जाणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, असे लोक विसरून जायचे कसे, चला आता मेन मुद्द्याकडे आपण वळूया. मित्रांनो, अशा लोकांना विसरण्याचा एकच पर्याय आहे आणि तो एकमेव आहे. तो पर्याय म्हणजे त्यांना माफ करून टाका. पूर्णपणे शंभर टक्के शुद्ध अंतःकरणाने, शुद्ध तुमच्या मानसिकतेने त्यांना माफ करून टाका. तुमचं म्हणणं असेल की आपलं एवढं नुकसान करणाऱ्या लोकांना आपण माफ कसं करायचं, पण मित्रांनो, तुम्ही जर त्यांना माफ करणार नाही तर नुकसान हे तुमचंच आहे. तुमचं नुकसान केल्याच्या नंतर असे लोक सहसा तुमच्या संपर्कात येत नाहीत, तुम्हाला बोलत नाहीत, भेटत नाहीत, पण त्यांना तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुमची मानसिक स्थिती ही खराब होते. हे खरं आहे का नाही एवढं मला सांगा. त्यामुळं अशा लोकांना विसरून जाण्याचा एकमेव पर्याय आहे, त्यांना माफ करून टाका. पूर्ण शुद्ध अंतःकरणानं माफ करून टाका. माफ करणं म्हणजे त्यांच्यासाठी माफ करणं नव्हे, तर तुम्ही त्यांना स्वतःसाठी माफ करा, तुमच्या पीस ऑफ माइंडसाठी माफ करा, तुमच्या पीस ऑफ लाईफसाठी माफ करा, तुमच्या कुटुंबासाठी माफ करा, तुमच्या शरीरासाठी, तुमच्या मानसिक आरोग्यासाठी त्यांना माफ करा आणि तुमच्या प्रगतीसाठी त्यांना माफ करा. हे माफ करणं खूप गरजेचं आहे. प्रॉब्लेम होतोय काय माहिती आहे का, आपल्याला ते लोक सहवासात नकोय, त्यांचे विचार नकोय, त्यांना बोलायचं पण नाही, पण आपण ते लोक विसरू शकत.
विसरू शकत नाहीत म्हणजे का? कारण भूतकाळामध्ये त्यांनी आपल्यासोबत ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या आपल्याला विसरता येत नाहीत. पण आता तुम्ही मला सांगा, त्या गोष्टी विसरायच्या नाही आणि त्या लोकांना डोक्यातून काढून टाकायचं, ॲट अ टाईम दोन्ही गोष्टी एका वेळेला ह्या शक्य नाहीत. याचा एकच पर्याय आहे, त्या लोकांना तुम्ही पूर्ण शुद्ध अंतःकरणाने माफ करून टाका. त्यामुळं मित्रांनो, हे माफ करणं खरंच खूप गरजेचं आहे. याला अजिबात निगेटिव्ह घेऊ नका की आपण त्यांना माफ कसं करायचं. हे तुमच्या स्वतःसाठी चांगलं आहे, त्याच्यामुळं हे माफ करणं खूप महत्त्वाचं आहे. मला एक सांगा, त्यांना पाहिल्याच्या नंतर जर तुम्हीच निगेटिव्ह होणार असाल तर मग त्यांना तुम्ही डोक्यात ठेवून करणार काय आहेत? आणि तुम्ही जर त्यांना माफ केलं तर बघा, तुम्हाला पीस ऑफ माइंड, एवढी शांतता तुम्हाला लाभेल की जाऊ द्या, जे झालं ते झालं, त्यानं माझ्यासोबत काय केलं केलं असेल सोडून द्या, विषय सोडून टाका. तुम्ही जर आस्तिक असाल तर तो विषय देवावर सोडून द्या, नास्तिक असाल तर तो विषय संपवून टाका. त्या व्यक्तीचं नाव तुमच्या डोक्यातून काढून टाका, त्यानं तुमच्यासोबत काय वाईट काम केलं आहे ते काढून टाका, सर्व काढून टाका. तुमचा मेंदू एकदम ब्लँक करून टाका, फ्रेश गोष्टी शिकण्यासाठी, फ्रेश एज्युकेशन घेण्यासाठी आणि तुमचं जीवन हे परिपूर्ण करण्यासाठी. त्याशिवाय मित्रांनो ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत. हा एकमेव पर्याय आहे. अशा लोकांविषयी निगेटिव्ह विचार करणं सोडा, स्वतः पॉझिटिव्ह राहा, स्वतःच्या जीवनासाठी पॉझिटिव्ह राहा, तुमच्या प्रगतीसाठी पॉझिटिव्ह राहा. मित्रांनो, अशा निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा. असे निगेटिव्ह लोक उलट तुमच्या जर जवळ संपर्कात अधूनमधून जर दिसले तर एक छोटीशी स्माईल द्या त्यांना आणि त्यांना पास ऑन करून टाका. तुमचं जीवन हे खूप महत्त्वाचं आहे. अशा काही संकुचित वृत्तीच्या लोकांसाठी तुम्ही तुमचा पीस ऑफ माइंड कशाला खराब करून घेता हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. मोठं मन करा, माफ करून टाका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.